नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे HELPING GANESHमध्ये policebharti अपडेटमध्ये. मित्रांनो, आज नवीन भरतीच्या रिक्त जागा आपण घेऊन आलोय. आणखी एक घटक जागा आपल्या समोर आलेल्या आहेत आणि त्यासुद्धा पुराव्यासहित सर्वात अगोदर आपण फक्त HELPING GANESHवर बघणार आहात. आगामी पोलीस भरतीची कुठलीही अपडेट असू द्या मित्रांनो, कुठल्याही टेलिग्राम चॅनलपेक्षा फास्ट आपल्या यूट्यूबलाच मिळणार आहे. तर चला मित्रांनो, करूया आजच्या व्हिडिओला सुरुवात. तर मित्रांनो, तुमचा सुद्धा अजून पेपर बाकी असेल किंवा आगामी होणाऱ्या पोलीस भरतीसाठी आपण तयारी करतायत, तर 1-2 मार्कांनी ह्या वर्षी गेलायत, परंतु पुढच्या भरतीमध्ये 100% यश संपादन करायचं असेल तर चालू घडामोडी या विषय सर्वात महत्त्वाचा आहे, कारण पैकीच्या पैकी मार्क्स हा विषय देऊन जातो जर अभ्यास केलेला असेल तर. जर नसेल करेल तर अंदाजी आपल्याला त्या ठिकाणी टिक करावं लागतं आणि तो अंदाज चुकल्यामुळे आपण मेरिटच्या बाहेर गेलो. तर चालू घडामोडीसाठी स्पेशल पोलीस भरती परीक्षेला जाता जाता एक नवीन पुस्तक बाजारामध्ये दाखल झालं मित्रांनो. आगामी मुंबई पोलीस भरतीसाठी खास तयार करण्यात आलेलं पुस्तक आहे आणि यावर्षी जेवढ्या काही चालू घडामोडी झालेल्या आहेत सर्वांचं डिटेलमध्ये विश्लेषण या पुस्तकामध्ये करून देण्यात आलं आहे. तर निश्चित हे पुस्तक आपण घेतलं पाहिजे. परीक्षेला जाता जाता एकदम महत्त्वाचं असं पुस्तक आहे भारती प्रकाशन पुणे यांचं. तर निश्चित हे पुस्तक वाचलं पाहिजे मित्रांनो, कारण चालू घडामोडीमध्ये पैकीच्या पैकी मार्क घेण्याचा यशोमार्ग म्हणजे चालू घडामोडी स्पेशल पोलीस भरती परीक्षेला जाता जाता. तर मित्रांनो चला, आपला जे काही महत्त्वाचा विषय आज आपण घटक घेऊन आलो मित्रांनो, तो आहे नाशिक शहर. आणि ते सुद्धा मित्रांनो आपण जे काही तुम्हाला दाखवत असतो ते सुद्धा पुराव्यासहित आपण दाखवतोय. आणि चला नेमकं काय नाशिक शहराची स्थिती ती आपण जाणून घेणार आहोत. पोलीस आयुक्त कार्यालय नाशिक शहर यांच्या आस्थापनेवर दिनांक 1 जानेवारी 2024 ते 31 डिसेंबर 2024 या कालावधीत पोलीस शिपायांची किती पदे रिक्त होणार आहे? तर बघा, तर आपल्याला जर बघायला गेलं तर 97 पोलीस अंमलदारांची पदे उपलब्ध होणार आहेत. नाशिक शहरला किती जागा मित्रांनो? 97 जागा ह्या पोलीस शिपायासाठी आहे आणि चालकला एक सुद्धा जागा नाही आहे. तर ह्या वर्षी चालकची सर्वात कमी जाहिरात आहे. आगामी पोलीस भरतीमध्ये चालकची ही जाहिरात कमी पदाची असणार आहे. पोलीस अंमलदार म्हणजेच पोलीस शिपाई पदाच्याच जाहिराती आपल्याला बघायला मिळून येईल. आणि नाशिक शहरची 97 पोलीस जागा आहे मित्रांनो. आपल्याकडे जी काही माहिती, अधिकृत माहिती आपण देण्याचा प्रयत्न करत असतो, त्यामुळे निश्चित आपलं चॅनल हे सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या मित्रमंडळींपर्यंत शेअर जरूर करायला विसरू नका. ऑथेंटिक माहिती देणारं एकमेव यूट्यूब चॅनल महाराष्ट्रामध्ये म्हणून आपलं प्रसिद्ध आहे. तर निश्चित आपला सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे. अशाच प्रकारची माहिती तुम्हाला लागत असल्यास व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण तुम्ही जेवढे जास्त व्ह्यूज किंवा जास्त शेअर करसाल, जास्त प्रेम करसाल, तेवढंच आमची आणखी प्रेरणा मिळते की नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पुराव्यासहित घेऊन यावं म्हणून. तर निश्चित मित्रांनो तुम्ही हा व्हिडिओ जरूर शेअर करसाल. लगेच आपण दुसऱ्या जिल्ह्याची माहिती घेऊन येऊ. धन्यवाद.